गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
MIDC ला काय पाहिजे? MIDC ला जागा पाहिजे, जागा आहे. पाणी पाहिजे, पाणी आहे. लाईटला सबस्टेशन पाहिजे, सबस्टेशन आहे. पुढं बाबळगावच्या तिथं रेल्वे आहे, इथं हायवे आहे. बरं, विठ्ठल कारखान्याची आपल्या बाबळगावची, पकालपूरची आणि आपली मेंढापूरची शिव जर गोळा केली, 2000 एकर जमीन गोळा होईल का नाही? 2000 एकरापेक्षा जास्त जमीन झाल्यावर इथं किती मोठे उद्योग चालू होतील. आज आमच्या पोरांना बाहेर जावं लागणार नाही. आणि मग या माध्यमातून आपल्या तालुक्याचं 40 वर्षाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक वर्षात MIDC करतो. मी तुम्हाला ह्या स्टेजवरनं शब्द दिलाय की जोपर्यंत MIDC करत नाही तोपर्यंत मेंढापुरात फेटा बांधणार नाही.
पंढरपूर तालुक्यातील मेंढापूरच्या माळरानावर MIDC झाली पाहिजे अशी मागणी मागील 4 दशकापासून होताना दिसून आली आणि त्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा देखील होताना दिसून आला. अधूनमधून काही राजकीय नेते मंडळींनी मेंढापूर येथे MIDC होण्यास विरोध देखील दर्शवला, तर अनेक वर्ष प्रतीक्षा असूनही हालचाली होत नसल्यानं मेंढापूर येथे खरेच MIDC होणार का असा सवाल उपस्थित करीत अनेक जण याची खिल्ली देखील उडवताना दिसून आले. मात्र विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर आमदार अभिजित पाटील यांनी मेंढापूर MIDC झाली पाहिजे यासाठी पाठपुरावा सुरू केला. मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी माढा येथे आयोजित माढा महोत्सवात विजन मांडताना अभिजित पाटील यांनी मेंढापूर परिसरात कशा प्रकारे MIDC होऊ शकते आणि त्याचा लाभ या परिसरातील बेरोजगार तरुणांना होणार आहे याबाबत भूमिका मांडली होती. तर पुढे विधानसभा निवडणूक प्रचारात देखील अभिजित पाटील हे 42 गावात विविध ठिकाणी प्रचार सभांमधून मेंढापूर MIDC होण्यासाठी ठोस पाठपुरावा करण्याचे आश्वासन देतानाही दिसून आले होते. तर मेंढापूर येथील प्रचार सभेत बोलताना त्यांनी जोपर्यंत मेंढापूरच्या माळरानावर MIDC होत नाही तोपर्यंत इथे सत्कार सोहळ्यात फेटा बांधून घेणार नाही असा निर्धार व्यक्त केला होता. आणि आता आमदारकीस एक वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच मेंढापूर MIDC बाबत गुड न्यूज आली आहे. आमदार अभिजित पाटील यांनी माढा तालुक्यातील मोडनिंब व पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर येथील MIDCच्या पुढील कार्यवाहीसाठी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेतली असता मंत्री उदय सामंत यांनी याबाबत पुढील कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे माढा व पंढरपूर तालुक्याच्या औद्योगिक विकासाचा मार्ग सुखकर होऊन ग्रामीण भागातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील अशीच भावना या निमित्तानं व्यक्त होत आहे.